त्वचा सुद्धा दान करू शकतो. तर या निमित्तानं मला आपल्या सगळ्यांना एकच आवाहन करायचंय की जाता जाता कुठेतरी आपण सगळ्या जर एखाद्या व्यक्तीने अवयवदान केलं तर 8 ते 10 लोकांचे प्राण तो वाचू शकतो. त्यामुळे अधिकाधिक लोकांनी अवयवदानासाठी पुढाकार घ्यावा आणि आपले ऑनलाईन फॉर्म भरून द्यावेत. यासाठी एक QR code आहे किंवा तुम्ही ऑर्गन डोनेशन रजिस्ट्री असं जर गुगलवरती टाकलं तर त्या वेबसाईटवरती तुम्ही तुमची अवयवदानासाठीचा फॉर्म भरू शकता, अवयवदानासाठी नोंदणी करू शकता. आधार लिंक अशी ही प्रणाली आहे ऑनलाईन. या प्रणालीवरती तुम्ही अवयवदानाची नोंद करू शकता आणि अवयवदाता म्हणून आपलं ओळखपत्र तिथेच लगेच तुम्ही प्राप्त करू शकता. तर या निमित्तानं माझं आपल्या सर्वांना आव्हान आहे की अधिकाधिक लोकांनी अवयवदानासाठी, नेत्रदानासाठी पुढाकार घ्यावा आणि या पवित्र अशा नोबल कार्याच्या चळवळीमध्ये आपलं खारीचा वाटा उचलावा. धन्यवाद.